रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका परिसरामध्ये अंबनेर असो या जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी बोगस भरती शिक्षणाची झालेली त्यामध्ये एकोणास कोटीचा हा घोड मांडला जातो आहे यामध्ये विद्यमान पाल, पालक पालकमंत्र्यांनी असं देखील सांगितलेलं की या समस्येची चौकशी आम्ही करू आणि त्यानंतर पालकमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे चौकशी होईल दोन दोषी त्याच्यावर कारवाई होईल हो बघायला गेलं शिक्षक लोकांचे असे किंवा संसाचालकांचे अनेक घोड होतात यामुळे विद्यार्थी भरले जातात मात्र कुठली ठोस कारवाई होत नाही आहे असं काही नाही की ठोस कारवाई होते निश्चितपणे कारवाई केली जाते कारवाईला पद्धती असते शासनाची त्याच्याने कधी बऱ्याच वेळा विलंब लागतो पण निश्चितपणे कारवाईच्यावर हो जळगाव महापालिका आशिया खंडातली सगळ्यात उंच मा इमारत म्हणून ओळख आहे मात्र याच ठिकाणी बांगलादेशी असलेल्या लोकांचे देखील दाखले मृत्यू व जन्मदाखले आदळले गेलेले आहेत बोगस हा प्रकार घडताना पाहायला मिळतं यामध्ये जे जिल्हा परिषद असो या त्यानंतर महापालिका असो या तल तहसील असो संगतपणाने झालेलं आहे मात्र अत्या तर पुन्हा दाखल होत नाही आहे पण बांगलादेशी थेट जळगाव येतात आपल्या जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांचे सत्ता आदेश आहे की अशा पद्धतीने जी के जीचे लोकांना बांगलादेशी लोकांना चुकीच्या पद्धतीने सगळं देशात कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांना ऑलरेडी दिलेले आहेत असं झालं पण ही तक्रार मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे अगदी शेवटचा प्रश्न जळगाव जिल्ह्यात दोन हजार तेवीसपासून पासून वाळू ही बंद आहे मात्र सातत्याने वाडू उपसा केला जातो यामुळे राष्ट्रीय महामार्गाचा जो ब्रिज आहे तोही तुटण्याच्या परिस्थिती आहे मात्र प्रशासनच्या नाकावर ही वाळू उपसा केली जातोय शासकीय कामांसाठी वाढू उपलब्ध करून दिली जाते तर प्रायव्हेट कामांसाठी ते ठिये दिले गेले नाही आहे पण वाळूचं एक धोरण आदरणीय महसूल मंत्री ठरवत आहे हे लवकरच त्याचं नवीन वाळूचं धोरण तेवीस पासून ही वाळू बंद जरी पण अद्याप अवैध वाढू मोठ्या प्रमाणात आहे कुठेतरी राजकीय हेतू असल्याचं चर्चाला उदाहरण आलेलं आहे नाही नाही अजिबात नाही त्याच्या पाठीमागचा काही नाही आहे म्हणजे तर निवडणुका लागल्यामुळे कोणी त्याचा निर्णय घेतलेला नव्हता पण आता यावेळेला माननीय महसूल मंत्र्यांनी स्वतः विधानसभेमध्ये आणि विधानपरिषदेमध्ये डिक्लेअर केलेलं आहे तर लवकरच नवीन धोरण तयार होईल लोकांना स्वस्त वाढू मिळेल अशी आमची अपेक्षा आहे असं त्यांनी चांगलं धोरण तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न हो मोदी शाह यांना संजय राऊत त्यांनी हिंदू मूल्य म्हटलेले हो संजय राऊत मला नाही माहिती या संजय ओळखत संजय राऊत आला कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा आता शेतकऱ्यांकडून आरोप केला जातोय की फक्त निवडणुकीपुरता गाजर दिलं बाबा मायुतीने असं नाही आहे की निश्चितपणे राज्य शासनाच्यावर लक्ष घालणारच आहे आणि आदरणीय अर्थमंत्र्यांनी याबाबतीत सांगितलेलं की दे राज्याची आर्थिक गडी व्यवस्थित तपासून ते निश्चितपणे याच्यावर चांगला निर्णय घेतले भाऊ लाडकी योजनेचे अद्यापही हप्ते आलेले नाही आहे एकवीसशे रुपये मागच्या महिन्यामध्ये सगळे हप्ते आले काही काही जे रखडलेले होते ते पुढच्या याच्यामध्ये येऊन हो पण एक पंधराशे जागी एकवीसशे द्यायचं बोललेले होते मात्र अद्यापही पंधराशेच आहे चालू त्याची सगळी तपासणी सुरू आहे निश्चितपणे जी काही एक्सेस पैसे गेलेले होते की जे या योजनेत बसत नव्हते जरी त्यांना हा योजनेचा लाभ घेतलेला त्या सगळ्यांना वगळून जे राहिलेले त्यांच्यावर चित्ताशे काही चांगले जास्त दिले तर आनंदच माझ्या बहिणींना जर मिळालं तर आनंदच होईल